News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कुमारसिंह वाकळेंच्या पुढाकाराने बोल्हेगावात इतिहास घडला – वयोवृद्धांचा सन्मान सोहळा. राजकारण नंतर, संस्कृती आधी – कुमारसिंह वाकळेंची भावस्पर्शी भूमिका. पदं येतात जातात, पण ज्येष्ठ नागरिकांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद हेच खऱ्या अर्थाने नेतृत्वाला बळ देतात, अशा शब्दात माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे यांनी गावातील ज्येष्ठांचा भव्य अभिष्टचिंतन सोहळा साजरा करत आपल्या भावना व्यक्त केल्या. पूर्वी जन्मतारीख नसल्याने एक जून ही सरकारी वाढदिवस म्हणून ओळखली जायची. अशा हजारो ज्येष्ठांनी आपल्या जीवनात कधीच वाढदिवस साजरे केले नव्हते. त्यांच्या विस्मरणात गेलेल्या आठवणींना उजाळा देत वाकळे यांनी गावातील सर्व वयोवृद्धांना एकत्र करून सन्मानाने त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवले. याप्रसंगी वाकळे म्हणाले, ज्येष्ठांची अनुभवसंपन्न शिदोरी हीच आपल्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा आदर राखून आपण गावाच्या एकतेची आणि सुसंस्कृततेची परंपरा जपली पाहिजे. जातीपातीच्या राजकारणापेक्षा गावचा विकास, सौहार्द आणि सुसंवाद महत्त्वाचा आहे. सोहळ्यातील वातावरण उत्साहपूर्ण होते. ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वाकळे यांच्या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं. हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर जुन्या आणि नवीन पिढीतला एक भावनिक सेतू होता, ज्यात वाकळे यांनी केवळ अभिष्टचिंतन केलं नाही, तर एक आदर्श संस्कृतीही रुजवली.
श्री रामचंद्राच्या मंदिरासमोर या ठिकाणी आज आपल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा आज खरं दत्तभाऊ म्हणले तसं आभार एक जूनचे मानले पाहिजे, कारण एक जूननी या सगळ्यांना एकत्र आणलं. म्हणजे एक जून असा धागा आहे की सगळे मोती एकत्र किंवा हे नवरत्न एकत्र ते एक जूनमुळं आले आणि तुमची वाढदिवस करण्याची संधी ही त्या निमित्ताने माझ्यासारख्याला मिळाली. आज म्हणजे आनंद वाटला. कापडे मामा बोलले, गोरख मामा बोलले, दत्तूभाऊ बोलले, भीमसेन मामा बोलले, किसन मामा बोलले, बबन मामा बोलले. अजून बी म्हणजे एक त्यांनी त्यांच्या जीवनातला अनुभव आणि या गावाबद्दलची माहिती, जीवनातला अनुभव हा आपल्या सगळ्यांना सांगितला. आज कापडे मामांनी सांगितलं ती जी गोष्ट आहे ती एक आपल्याला विनोद बी वाटली, पण त्यांनी त्याच्यातून संदेश बी दिला, त्या गोष्टीपासून लांब राहा, नाही तर मी सुद्धा याच्या पुढचं कार्य करणार होतो. म्हणजे हे जे माणसं आहेत, तर ही जी पिढी आहे यांच्याकडे पूर्वी लहानपणी मोबाईल नव्हता, म्हणून सगळे माणसं खरे आणि मन मिळावं आणि भोळे आहेत. ज्याला लहानपणीपासून मोबाईल मिळाला ते माणसं काय ऐकायच्या मनस्थितीत आता राहिलेलं नाही. म्हणजे मी सांगतो या मंदिरासमोर आहे, तुमची जवळ पिढी आहे ना तोवरच मी राजकारण करणार आहे, पुढच्या पिढीचा भरोसा नाही. हीच एक अशी पिढी आहे, ही माझी शक्ती आहे. म्हणजे तुम्ही सगळे सोबत असले ना, समोरून कोणता पायलो नेऊन द्या, लंगोट लावून मी कुस्ती खेळायला तयार कधी बी आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आणि एवढे वाचतात असल्यावर आता एक एक करा मग ती एक एक आता कापड्यावर सांगितले, असे प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये त्यांच्या तरुण वयामध्ये हे काही ना काही काम त्यांनी आपल्या भागासाठी असन, मित्रांसाठी असन, कशा ना कशा काही ना काही गोष्टीमध्ये त्यांनी ते काम केलेले आहे. असे निष्णात लोकांचं मार्गदर्शन, ताकद, आशीर्वाद हे आपल्याला मिळते. आज आपण प्रत्येक ठिकाणी पाहतो, आता इतकी चांगली माणसं म्हणजे आता ही जी पिढी तुम्हाला सांगतो ही कशी, समजा याच्यापैकी कोणाचाही मुलगा असन आणि याला जर मी समजा दापलं, ए इकडे काय करतो रात्री अकरा वाजले तू घरी का नाही गेला, तर त्यांच्या घरच्यांना का म्हणजे इथं बसणाऱ्याला काही वाटणार नाही, भाऊ बोलले असते नाही अकराला फिरतो ना म्हणूनच भाऊ याला बोललेले. पण आता इथून पुढं समजा माझ्या पोराला बोलायचं म्हणलं मग मला वाईट वाटणार, अरे नवनाथ शेठ माझ्या पोराला कोण बोलले राव अकरा वाजले तू हिंडून द्या मग मी बघेन ना काय करायचं. हे फरक आपल्या आणि त्यांच्या पिढीतला आहे. आणि म्हणून समाधानी माणसं आहेत. जसं दत्तू भाऊंनी सांगितलं, मोबाईल नाही ना रिचार्ज नाही, फोन येऊ राहिला ना बास. कारण मी आता प्रत्येकाला कार्यक्रमाच्या वेळेस फोन करतो, बऱ्याच जणांचा फोन दुसरीकडे असतो, इकडे असतो. आणि आपली पिढी बेचैन होती, फोन नसला ना म्हणजे अरे मोबाईल कुठं राहिला, घरी घरी घरी, इकडे तिकडे. पण तुम्हाला सांगतो, जोपर्यंत म्हणजे तुमचा सगळ्यांचे वाढदिवस शंभर पर्यंत करायचे आणि काही जण शंभरच्या पुढे गेले तरी बी ते आपल्याला करायचेच आहे. कारण एक दिवस असा आहे की सगळे सगळेजण आपण, तुम्ही सगळे या गावची शिरोमणी आणि सगळेजण या ठिकाणी एक दिवशी एक व्यासपीठावर बघायला आमचं सुद्धा मन भरून येतं. कारण तुम्ही सगळे जण आमची ताकद आहे, आमच्या तरुणांची ताकद आहे. काही करायचं जरी झालं तर वडीलधाऱ्याच्या आशीर्वादाशिवाय कोणतं काम पूर्णत्वास जात नाही. आणि आम्ही काय समजा मुलंच आहेत, काही गोष्टी आमच्या चुकू बी शकतात, काही हे पण होऊ शकतात, पण तुम्ही सर्वजणांनी त्या पोटात घालून कायम मला म्हणजे चोवीसाव्या वर्षी मला तुम्ही सगळ्यांनी अपक्ष असताना नगरसेवक केलं, तुमचे आभार मी कधीच विसरणार नाही. घरातल्या माणसाचे आभार मानायचे नसतील, पण माझी एक सवय की ज्या माणसाने आपली मदत केली आपण सार्वजनिकरित्या ती मानली पाहिजे. कारण मदत करणाऱ्याला किंवा मागं उभा राहणाऱ्याला सुद्धा अभिमान वाटतो की आपण जे मनुष्य निवडला ते वाया गेला नाही. आणि त्या माणसाने म्हणजे जसं दत्तू म्हणले की आपलं मतदान वाया नाही गेलेलं, त्या माणसाने कामं या भागात केलेले आहेत. तसंच सगळ्यांना पुन्हा एकदा म्हणजे आपल्या गावातले जेवढे, आणि तुम्हाला मी शब्द देतो, आता आपली निवडणूक होऊ द्या, अजून एक वर्ष होऊन द्या, आता नेलं असतं ना ट्रिपला तर म्हणले असते निवडणुकीमुळे नेलं, आपली निवडणूक होऊन द्या, पण सगळे एक जून वाल्यांना आपण दोन लक्झरी करून कुठंतरी जवळ का होईना जाऊ, म्हणजे एक मजा म्हणून जेवणावाला बी सोबत घेऊ, दोन दिवस कुठंतरी आपण समजा जाऊ, म्हणजे जास्त उकडलेलं बटाटा खाऊ, फक्त थम्सअप नको.
फक्त थम्सअप नको, बटाट्या उकडलेला.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.